सकाळची वेळ होती. मीनाताई किचनमध्ये चहा बनवत होती. त्याचवेळी त्यांची मोठी सूनबाई उज्ज्वला आत आली आणि टोमणा मारत मीनाबाईंना म्हणाली, आई काय झालं, तुम्ही अजून चहा नाही बनवला? मीनाबाई हसत म्हणाली, हां सूनबाई, आता बनवतेय. नाश्ता बनवत होती म्हणून थोडा उशीर झाला. उज्ज्वला रागात येऊन म्हणते की तुम्ही चहा घेऊन जावा, मी नाश्ता घेऊन येते. कारण तुमच्या भरोशावर राहिली तर चहासुद्धा नशिबात नसेल आमच्या. मी तर थकून गेले तुम्हाला. इथे सगळेजण भुकेलेले आहेत आणि तुम्ही एकट्या हळू काम करताय. तेव्हा मीनाबाई हळू आवाजात उज्ज्वलाला बोलतात की बाळा, नरेशने भजी बनवायला सांगितले होते, त्यामुळे उशीर झाला. नाहीतर तुला तर माहीतच आहे मी चहा किती लवकर बनवते ती. उज्ज्वला तोंड वाकडे करून बोलते की हा हा, मला माहीत आहे तुम्ही किती लवकर चहा बनवता ते. हे ऐकून नरेश, जो आतच किचनमध्ये आला होता, तो मध्येच बोलतो, उज्ज्वला, तू आईशी असे का बोलत आहे? थोडी तरी लाज वाटू दे तुला. आई या वयात सुद्धा आपल्यासाठी किती काय करते. उज्ज्वला, यापुढे तू आईशी असे कधीच नाही बोलायचे. नरेशचे बोलणे ऐकून उज्ज्वला बोलते की ठीक आहे, पण तुम्ही सुद्धा तुमच्या आईला समजवा. जरा हळूहळू काम करायचं असेल तर एका जागेवर बसून राहा. काम मी स्वतः करेन. असे बोलत उज्ज्वला चहा आणि नाश्ता घेऊन किचनमधून बाहेर गेली. नरेशने आईकडे पाहिले आणि म्हणाला की आई, तुला काम करायची काय गरज आहे? तू तुझ्या खोलीमध्ये बसून आराम का करत नाही? तुझ्या दोन दोन सूनबाई आहेत, त्या स्वतः तुला बनवून देतील ना? मीनाबाई काहीच बोलल्या नाहीत आणि गपचूप चहा घेऊन त्यांच्या खोलीमध्ये निघून गेल्या. गावातील सर्वात मोठ्या घरात राहणाऱ्या मीनाबाईंनी त्यांचे पूर्ण जीवन त्यांची दोन्ही मुले नरेश आणि रोहन यांच्यासाठी समर्पित केलं होतं. त्यांच्या नवऱ्याच्या मरणानंतर त्यांनी दोन्ही मुलांना कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. पण वेळेनुसार त्यांच्या जीवनात बदल झाला. मुलांच्या लग्नानंतर त्यांच्या घरात अशा सूनबाई आल्या की त्यामुळे घरात हळूहळू मीनाबाईंची किंमत कमी होत गेली. खोलीमध्ये गेल्यानंतर त्या त्यांच्या नवऱ्याच्या फोटोसमोर जाऊन बसतात आणि रडू लागतात की काय एवढी वाईट आहे का? आता आपलेच घरचे मला टोमणे मारत असतात. मीनाबाई त्यांच्या जुन्या आठवणीमध्ये रमायला लागतात. त्यांच्या डोळ्यासमोर तो दिवस येतो जेव्हा त्यांच्या खोलीमध्ये त्यांच्या दोन्ही सूनबाई उज्ज्वला आणि रेश्मा आल्या होत्या. उज्ज्वला खोलीमध्ये येताच बोलले, होते की आई, तुम्ही इथे आराम करत बसता आणि आम्ही पूर्ण दिवस घरचे काम करतो. तुम्ही सुद्धा काही काम करत जावा घरचे. एवढा आराम करणं सुद्धा चांगले नाहीये. रेश्मा सुद्धा तिच्या हा मध्ये हा म्हणत म्हणाली की हा आई, तुम्ही सुद्धा थोडा हातभार लावत जावा. शेवटी हे घर तुमचं सुद्धा आहे. फक्त बसून काम नाही चालणार. असेच बसून राहिलात तर आजारी पडसाल आणि तुम्ही आजारी पडलात तर तुमची काळजी कोण घेणार? नाहीतरी आम्ही कामात व्यस्त असतो, त्यामुळे ते आम्हाला जमणार नाही. त्यामुळे हेच योग्य राहील की तुम्ही थोडे थोडे हातपाय चालवावे. मीनाबाईंना त्यांचे बोलणे मनाला खूप लागत होते, पण स्वतःला सावरून म्हणाल्या की पोरींनो, मला स्वतःलाच असं बसून राहायची इच्छा नाहीये, पण मला वाटलं माझं काम करणं तुम्हाला आवडणार नाही, त्यामुळे मी माझ्या खोलीमध्ये बसून राहते. मग त्या हळू आवाजात दोघींना बोलतात की तुम्ही जे सांगाल ते काम मी करेल. सांगा काय काम करायचं आहे ते. उज्ज्वला आईचे बोलणे ऐकून त्यांना बोलते की अहो, यात विचारायचं काय आहे? घरात कामच कामं पडली आहेत. तुम्ही असे करा की सकाळ संध्याकाळचा चहा नाश्ता तुम्हीच बनवत जावा आणि छोटी मोठी कामे ते तर तुम्हाला माहीतच आहेत की घरात किती आहेत ती. असे म्हणत दोन्ही सुना खोलीतून बाहेर जातात आणि मीनाबाई मात्र तिथेच शांत उभा राहतात. मीनाबाई हे सगळं विचार करत होत्याच की तेव्हाच त्यांची सून उज्ज्वला खोलीमध्ये येते आणि त्यांना बोलते की आई, 2 तास झाले आहेत, जर तुमचा चहा संपला नसेल तर जाऊन जेवण पण बनवा. तेव्हा मीनाबाई उज्ज्वलाकडे पाहून बोलतात की हां सुनबाई, लगेच जाते, थोडा डोळा लागला होता. तेव्हा सुमन टोमणा मारत बोलते की हे बरे तुमचं, जेव्हा मन करेल तेव्हा झोपा काढता, काहीतरी नाहीतरी दुसरं काय काम आहे तुम्हाला? आणि आम्हाला बघा, तुमच्याकडे कुठं फिरायला सुद्धा जायला मिळत नाहीये. जेव्हा पण तुमच्या मुलाला बोलते की कुठे फिरायला जाऊ का, तर हेच बोलतात की आईला असे सोडून कसे जाऊ शकतो. राहिली ही गोष्ट भाऊजींची, तर ते जेव्हा मन करेल तेव्हा रेश्माला फिरायला घेऊन जातात. उज्ज्वलाचे हे बोलणे ऐकून मीनाबाईंच्या मनाला खूप वाईट वाटते आणि उज्ज्वलाला त्या बोलतात की सुनबाई, मी आजच नरेशशी बोलले की तो तुला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा म्हणून. माझी काळजी करायची काही गरज नाही, मी माझी कामे स्वतः करू शकते. एवढे ऐकताच उज्ज्वलाने रागाने बोलते, काही गरज नाही त्यांना काय बोलायची, आणि हो, लवकरच जेवण बनवा. असे बोलून उज्ज्वला खोलीतून बाहेर जाते. उज्ज्वलाचे असे बोलणं ऐकून मीनाबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. नंतर त्या डोळ्यातील अश्रू पुसून जेवण बनवण्यासाठी किचनमध्ये गेल्या. जेवण बनवता बनवता मीनाबाईंचा 2 दिवसा अगोदरचा जुन्या गोष्टी आठवायला लागतात. दुपारची वेळ होती. उज्ज्वला आणि रेश्मा त्यांच्या खोलीमध्ये बसून गप्पा मारत होत्या. त्याचवेळी कोणीतरी दरवाजा ठोकल्याचा आवाज आला. उज्ज्वलाने दरवाजा उघडला तर समोर तिची मैत्रीण ललित होती. अगं ललिता, ये ये, बरेच दिवसानंतर आली. उज्ज्वला हसत हसत बोलली. ललिता आतमध्ये येते आणि बेडवर बसून बोलते की हा ना, लग्न समारंभमध्ये एवढी व्यस्त झाली आहे की भेटायला वेळच मिळत नाहीये. बरं जाऊ दे, तू सांग, तुझं कसं चालू आहे सध्या संस्था सांसारिक जीवन? उज्ज्वलाने दीर्घ श्वास घेत बोलते की नको विचारू बाई, इथे तर माझं नशीबच खराब आहे. अगं असं का म्हणतेस, काय झालं? ललिताने उत्साहाने विचारले. रेश्मासुद्धा त्यांच्या या गप्पामध्ये सहभागी झाली आणि बोलली की अगं काय सांगू ललिता, या घरातील सगळ्यात मोठी समस्या आमची सासूबाई आहे. दिवसभर बसून असते, काय करत सुद्धा नाही आणि त्या जेवण चांगलं बनवतात आणि नाही त्या काही कामात मदत करतात. ललिता चकित होऊन विचारते, खरंच? नाहीतरी वयस्कर लोकांना विश्रामच हवा असतो, मग तुम्ही लोक त्यांच्याकडून एवढे काम का करून घेता? तेव्हा उज्ज्वला हसत हसत बोलते, अगं बाई, त्यांच्याकडून काम करून घेणं तर लांबच राहिलं. आम्हाला तर हेच हवं आहे की त्यांनी त्यांच्या नातेवाईकांकडे तर निघून जावे, नाहीतर वृद्धाश्रमामध्ये तरी निघून जावे. कमीत कमी आम्ही तरी सुखात राहील. तेव्हा रेश्मासुद्धा मान हलवत बोलते की हा ताई, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. असं वाटतंय की आमचं जगणंच थांबलं आहे. सतत त्यांना पाहून लागतं की त्यांची सेवा करावी लागते. खरं सांगावं तर मी माझ्या नवऱ्याला रोहनला सुद्धा बोलले आहे की आईंना वृद्धाश्रमामध्ये पाठवून द्यायला हवं, पण त्यांना तर सतत त्यांच्या आईची काळजी वाटत असते. तेव्हा लगेच ललिता चकित होऊन विचारते की उज्ज्वला, तुझ्या नवऱ्याचे काय मत आहे याबद्दल? तेव्हा उज्ज्वला बोलते की नरेशला मी जेव्हा पण याबद्दल बोलते तेव्हा ते माझ्यावरच रागाला जातात. माझं तर म्हणते की त्यांना आजच वृद्धाश्रमामध्ये सोडून यावे. तेव्हा ललिता थोडी गंभीर होऊन बोलते की हे तर चुकीचं आहे ना, शेवटी त्या तुमच्या सासू आहेत, त्यांनी तुमच्या नवऱ्यांना लहानाचं मोठं केलं आहे. हे ऐकताच रेश्मा ललिताला बोलते की अगं ए ललिता, तू सुद्धा जुन्या काळातल्या लोकांसारखी बोलू लागली. या काळात कोण आपल्या सासूची एवढी सेवा करतं? नाहीतरी आमचं लग्न आमच्या नवऱ्याशी झालं आहे, सासूबाईंशी नाहीये. हे सगळं शब्द मीनाबाईंना त्यांच्या रूममध्ये बसलेल्या असताना त्यांनी हे सगळं ऐकलं होतं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्यांना कधी स्वप्नामध्ये सुद्धा वाटलं नव्हतं की त्यांच्या सुना असा कधी विचार करत असतील.
त्या विचार करू लागल्या, खरंच मी या घरात सुनांच्या डोक्यावरचं ओझं बनत राहिली आहे का? मीनाबाई त्यांच्या आठवणीत हरवल्या होत्या. तेवढ्यात बाहेरून उज्ज्वलाचा मोठा आवाज आला, आई, आज घरामध्ये जेवण बनवायचंय का हॉटेलमधून ऑर्डर करू? उज्ज्वलाच्या आवाजाने मीनाबाई हादरून गेल्या. मीनाबाईंनी लगेच किचनमध्ये जाऊन जेवण बनवलं आणि उज्ज्वलाला म्हणाल्या, सुनबाई, मी जेवण बनवलं आहे. मला थोडासा कंटाळा आलाय म्हणून मी रूममध्ये जाऊन थोडासा आराम करते. उज्ज्वलाने काहीच उत्तर दिलं नाही. मीनाबाई रूमकडे जात होत्या तेवढ्यात त्यांना रेश्माने मध्ये अडवलं आणि म्हणाली, आई, तुम्हाला जेवण बनवायचं नव्हतं तर मला सांगायचं ना. मीनाबाई आश्चर्यचकित होऊन रेश्माला म्हणाले, सुनबाई, मी तर जेवण बनवलं आहे, तू असं का बोलत आहेस? रेश्मा म्हणाली, माहीत आहे तुम्ही जेवण बनवलं आहे, पण एवढं कमी जेवण बनवण्यापेक्षा तुम्ही बनवलंच नसतं तरी चाललं असतं. तुम्हाला बनवण्याचा एवढा कंटाळा आला होता तर मला सांगायचं, मी बनवलं असतं. संध्याकाळ होत आली होती. मीनाबाईंची मुलं नरेश आणि रोहन घरी येणार तेव्हा त्यांच्या बायका उज्ज्वला आणि रेश्मा कधीपासून त्या दोघांची वाट पाहत बसल्या होत्या. जेव्हा नरेश आणि रोहन आतमध्ये पाऊल टाकतात तेव्हा दोन्ही सुना आपापल्या गोष्टी त्यांना सांगत होत्या. उज्ज्वला तिच्या नवऱ्याला सांगत होती की बघा, तुमची आई दिवसभर झोपलेली असते, त्यांना जेवणसुद्धा बनवू वाटत नाही. आज तर त्यांनी एवढं कमी जेवण बनवलं आहे की कोणाचं पोटसुद्धा भरणार नाही. नरेश आश्चर्यचकित होऊन म्हणाला, आईने असं का केलं? पण आई तर सगळ्यांची काळजी करते. तेवढ्यात रेश्मा म्हणाले, काळजी? भाऊजी, तुम्ही तुमच्या आईचेच गुणगान गात असता, पण आज बघितलं असतं तर तुम्हाला समजलं असतं. मी तर त्यांना सरळ सांगितलं होतं, तुम्हाला जेवण बनवायचं नाही तर मला सांगा, पण एवढा निष्काळजीपणा, आता तर हद्द झाली. मिलिंद रागात म्हणाला, खरंच आई, तू असं केलंस? मीनाबाई नाराज होऊन म्हणाल्या, बाळा, मी तर पूर्ण जेवण बनवलं होतं, पण कदाचित थोडंसं कमी पडलं असेल. तेवढ्यात उज्ज्वला मध्येच बोलू लागली, हे तर तुम्ही सारखंच सांगत असता आई, पण खरं तर हे आहे की तुम्हाला आता आमची काळजी नाहीये. जे उज्ज्वला बोलली ते रेश्माला पण पटलं. हा उज्ज्वला दीदी, बरोबर बोललात तुम्ही. नरेश रागात म्हणाला, आई, हे काय? खरंच तुला आमची काळजी नाही का? तुला अगोदरच कंटाळा आला होता तर तू सांगायचं होतं ना. रोज घरी आल्यानंतर या सगळ्या गोष्टी ऐकाव्याच लागतात. मीनाबाईंच्या डोळ्यामधून अश्रू आले. त्या नरेशला म्हणाल्या, मी तर कधी कुणाकडे तक्रार नाही केली. मला तर असं वाटतं की सगळ्यांनी खुश राहावं. पण आज हे तुझे शब्द ऐकून मला खूप दुःख होत आहे. तेवढ्यात रोहन म्हणाला, आई, आता तुझ्या गोष्टी आम्हाला नको सांगू. एवढेच सांगून नरेश आणि रोहन आपापल्या खोलीमध्ये निघून जातात. मीनाबाई एकट्या उभ्या राहिल्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. त्यांनी कधी विचार सुद्धा केला नव्हता की त्यांची स्वतःची मुलं त्यांच्यावर विश्वास ठेवू शकत नव्हते. मीनाबाई गुपचूप आपल्या खोलीमध्ये निघून गेल्या. गावातल्या सगळ्यात मोठ्या घरात राहणाऱ्या मीनाबाई, त्यांचं पूर्ण जीवन त्यांनी दोन मुलांना मोठं करण्यासाठी घालवलं होतं. त्यांच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांनी मुलांना सांभाळलं, कुठलीच कसर सोडली नाही. पण वेळेनुसार त्यांच्या जीवनात बदल झाला. मुलांच्या लग्नानंतर सुना घरामध्ये आल्या आणि हळूहळू मीनाबाईंची घरातील किंमत कमी होत गेली. सुनांचे टोमणे, अपमान हे मीनाबाईंच्या त्या घरामध्ये श्वास गुदमरून होता. त्या दिवशी संध्याकाळी रूममध्ये गेल्यानंतर मीनाबाईंच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्यांना त्यांच्या नवऱ्याच्या काही गोष्टी आठवू लागल्या. त्यांचे पती मीनाबाईंना म्हणायचे की आपल्याजवळ थोडाफार पैसा बचत करून ठेवूया. वेळेचं काही सांगता येत नाही, कधी काय होईल. त्यांनी त्यांच्या नवऱ्याचे शिकवलेल्या गोष्टींना कधीच विसरले नाहीत. हळूहळू त्यांनी स्वतःच्या गरजेपेक्षा जास्त पैसे न खर्च करता ते बचत करून ठेवले. रात्रभर डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांनी ठरवलं की आता मला हे सगळं सहन होत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मीनाबाईंनी त्यांच्या मुलांना आणि सुनांना बोलावून घेतलं आणि म्हणाल्या, आता इथं राहू शकत नाहीये. मी आता इथं राहू शकत नाही. आता दुसऱ्या घरी राहायला जाणार आहे. ते घर तुमच्या वडिलांनी खरेदी करून ठेवलं होतं, तिथे मी माझ्या मर्जीने राहणार आहे. तिथे नरेश आश्चर्यचकित होऊन मीनाबाईंना विचारू लागला की आई, अगं तू असं का करत आहेस? इथे तुला कोण त्रास देत आहे? मीनाबाई हसत हसत म्हणू लागल्या, त्रास नाही बेटा, फक्त माझं जीवन मी माझ्या पद्धतीने जगणार आहे. दोघी सुना एकमेकींकडे बघत राहिल्या. तेवढ्यात रेश्मा रागाला जाऊन म्हणाले, आई, तुम्ही तिथे एकटे कसे राहणार? इथे सगळ्याच सुखसुविधा आहेत. मीनाबाई गंभीर आवाजात म्हणाल्या, घरात किती सुखसुविधा आहेत यापेक्षा घरामध्ये मला किती किंमत आहे हे महत्त्वाचं आहे सुनबाई. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले.
डोळ्यातील अश्रू पदराने पुसत त्या घरातून बाहेर पडल्या. त्या घरी पोहोचल्यानंतर त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. ते घर त्यांचं स्वतःचं होतं. आता तिथे कोणी त्यांना त्रास देणारं किंवा त्यांचा अपमान करणारं असं कोणीच नव्हतं. त्या छोट्या घरात त्यांनी बचत केलेल्या पैशातून त्यांनी एक नवीन जीवन सुरू करण्याचा निर्णय घेतला. गावातल्या मुलांची शिक्षणाची परिस्थिती बघून त्यांच्या हृदयामध्ये एक भावना जागी झाली. त्यांनी त्यांच्या छोट्या घरामध्ये मुलांना शिक्षण देणे सुरू केले. सुरुवातीला थोडेफार मुले आली, पण मीनाबाईंचं शिकवण्याची पद्धत मुले हळूहळू वाढू लागली. हळूहळू त्यांच्या गावातील मुलं त्यांच्याजवळ शिक्षण घेण्यासाठी येऊ लागली. मीनाबाईंना फक्त मुलांना शिक्षणच नाही दिलं, तर त्या शिक्षणाबरोबर संस्कार आणि आत्मविश्वाससुद्धा शिकवला. शिक्षण घेतलेल्या मुलांनी चांगले चांगले प्रोजेक्ट बनवू लागले होते. ही बातमी पूर्ण गावामध्ये पसरली. गावाच्या बाहेरचे लोकसुद्धा मीनाबाईंचे कौतुक करू लागले. मीनाबाईने इतकं चांगलं शिक्षण देऊ लागल्या की गावाच्या शेजारी छोट्या वाडी वस्तीवरील मुलंसुद्धा त्यांच्याजवळ शिक्षणासाठी येऊ लागले होते. एक दिवस शहरातल्या एका मोठ्या उद्योगपतीने त्यांच्याविषयी ऐकलं आणि त्यांनी शाळेची इमारत बांधण्यासाठी मीनाबाईंना आर्थिक मदत केली. मीनाबाईंनी त्या पैशातून शाळेची इमारत बांधून घेतली आणि त्या शाळेला नाव दिलं मीना विद्या मंदिर. शाळा खूप मोठी लोकप्रिय झाली. मीनाबाईंनी त्या शाळेसाठी खूप कष्ट घेतले होते आणि त्यानंतर एक प्रतिष्ठित संस्थासुद्धा झाली. आता मीनाबाईंकडे धन दौलत कमावली होती, पण त्यांनी आपला स्वभाव नाही सोडला. त्यांनी जी धन दौलत कमवली होती त्यातला काही हिस्सा त्यांनी गावच्या विकासासाठी आणि गरीब मुलांच्या शिक्षणासाठी दिला. मीनाबाईंच्या यशस्वी जीवनाची गोष्ट त्यांच्या मुलांना समजले. त्यांना त्यांच्या मुलांना त्यांच्या आईची खरी किंमत कळू लागली. आता ते त्यांच्या आईकडे मीनाबाईकडे माफी मागण्यासाठी आले, पण मीनाबाईंनी त्यांना समजावलं की मी तुम्हाला माफ केलं आहे, पण किंमत मागून मिळत नसते, तिला कमवावी लागते. मीनाबाईंची ही गोष्ट फक्त गावाचीच नव्हती, तर शहरात सुद्धा त्यांना आदर्श महिला म्हणून सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या नवऱ्याची शिकवण थोडेफार पैसे जमा करून ठेव यासाठी त्यांच्या जीवन <clears throat> करून ठेव यांच्यासाठी त्यांच्या जीवनाचा एक आधार बनला आणि त्यांना एक दिशा मिळाली. मीनाबाईंचा हा प्रवास त्यांच्या मुलांसाठी आणि सुनांसाठी एक धडा होता. त्यांनी दाखवून दिलं की जीवनात आत्मसन्मान खूप मोठी संपत्ती आहे आणि याला मिळवण्यासाठी कधीकधी कठीण निर्णय घ्यावे लागतात. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.